नमस्कार मी जय राऊत टीव्ही ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपलं स्वागत हदगावच्या लघुपाट बंधारे विभागा परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य विविध शासकीय कामासाठी येणाऱ्या नागरिकांना करावा लागतोय घाण पाण्यातून पायी प्रवास हदगाव तालुक्यातील जुनी पंचायत समिती विभाग व लघुपाठ बंधारे विभाग या परिसरामध्ये प्रचंड घाणीचे साम्राज्य झाले याकडे गट विकास अधिकारी व बंधारे विभागाचे उपकार्यकारी अधिकारी यांचे जाणूपूर्वक दुर्लक्ष आहे की काय असा सवाल नागरिक उपस्थित करत आहे तालुक्यातील तहसील गट विका विकास विभाग व बंधारे विभाग अशा विविध शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना या परिसरातील घाणीच्या पाण्यातून जावे लागत आहे थूना, थूना, या अस्वच्छ वातावरणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे टी व्ही ट्वेंटी फोर सर हे दरवर्षीच असते असं कारण यांच्यावर कोणी नियंत्रण ना काही ठेवू ना व्हिडिओ एकीकड आणि लघु पारपंधार्याचा जो कार्यकारी अभियंता उपकार्यकारी अभियंता तो इथं किंवा जाग्यावर नसतो आणि या अशी दयनीय अवस्थामध्ये लोक येतील कसे जातील कधी कारण पंचायत समिती एक असा आहे की इथं संपूर्ण तालुक्याचे लोक येतात पंचायत समिती तशील ह्या इथं काय की पूर्ण तालुक्याची टोटली लोकं येतात या लोकाला इथं राहण्यासाठी कुठे अशी दैनीय अवस्था म्हणल्यावर कारण याच्यावर कुठं रोगराई होईल ते काही आता काही हे होत नाही देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले तरी लघुपार बंदारे यांच्या इथं येताना नवीन पंचायत समितीला जा जात जाताना आम्हाला इथून जायला रस्ता नाही पूर्ण घाणाचा घाणच आहे लहान लहान पोरं बाया माणसं हे येतात त्यांना काही की साथी रोगाचं आणि बिमार व्हायची शक्यता आहे आणि लागेल तेवढे दवाखान्यात आहेत कारण इथून जे आहे ते जे त्यांची मालमत्ता आहे ते इथं कुठं मुरुम फिरून टाकून काहीतरी साफसफाई करून स्वच्छ ठेवावं सरपंच आपण आणि पंचायत समितीमध्ये जे पूर्ण आहे काय मी ग्रामपंचायत कार्यालय खोतळा येथील प्रतिनिधी असून सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचं देशाला पंच्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन तरी बी असं कुठेच असं वाटत जात नाही की विकास झाला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे पंचायत समितीच्याच आजूबाजूला जर एवढे घाण आणि एवढी बिकट व्यवस्था जर असली तर माझं एक म्हणणं आहे की ग्रामपंचायतला कुठून निधी येणार जर हे पंचायत समितीलाच एवढं निधी कुठं वापर करत नाही तर तर ग्रामपंचायतला कोण्या पद्धतीने वापर करायचा आतापर्यंत पाहतो की ग्रामपंचायत तुटपुंजी निधी उपलब्ध होते परंतु ज्यामध्ये हवा हो असा विकास होत नाही आणि पंचायत समिती एवढा मोठा परिसर असून येतं एवढं घाणीचं साम्राज्य पसरलं एवढे तालुक्यामधले जे विविध कामासाठी जे लोकं येतात त्यांना फार या रोगराईमुळे अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि आजची परिस्थिती पाहता सर्व तालुक्यामध्ये पाण्यानं मागच्या वेळेस पूर्ण हाहाकार माजला माजवला होता त्यामुळं दूषित पाणी हे त्यामुळं सर्व पिकाची नासंडी झाली आहे त्यामुळं फार प्रचंड रोगराई पसरण्याची शक्यता दा झालेली आहे आणि सर्व दवाखाने असो किंवा शासकीय रुग्णालयात तिथंसुद्धा प्रचंड अशी रोगराई झाल्यामुळं प्रचंड गर्दी झालेली आहे तर माझं एक प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही एवढा निधी का कुठं वापरता एवढा निधी तुम्ही प्रशासनाने स प्रत्येक तालुक्यावर नियंत्रण ठेवून ज्या ज्या जागी समजा जिथं लागते त्या पद्धतीनं त्यानं वापर करणं गरजेचं आहे या ठिकाणी मला मी एवढंच स प्रशासनाला सांगतो की तुम्ही ज्या ठिकाणी समजा आवश्यक जे खर्च करायचं तिथंच खर्च करावा व विविध ठिकाणी देवस्थानला ह्या त्या ठिकाणी न गरजा न ज्या ज्या जागी गरज नाही त्या जागी उपलब्ध निधी करू नये या ठिकाणी मला एवढंच प्रशासनाला संदेश द्यायचा आहे